करायची चालू. सर्वप्रथम सगळ्या उपस्थित पत्रकार बांधवांना आमचा नमस्कार. सगळ्यांचं अभिनंदन की आमच्या विनंतीला मान देऊन सगळे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नगरपंचायतकडून तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज मी खूप आनंदाची बातमी माझ्या तमाम केजवासियाला देणार आहे आणि ती बातमी माझ्या केजवासियापर्यंत पोहोचविण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद सन्माननीय नगराध्यक्षा सीताताई बनसोड, आमचे सर्व सहकारी नगरसेवक पद्मिनाक्का आणि आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आज या ठिकाणी सांगताना आणि माझ्या केजवाशाला बातमी देताना खूप आनंद होतो की जे फलोत्पादन विभागाची जी जागा होती, ज्याचा 91 पासूनचा केजवासियांचा लढा चालू होता, तो लढा आज संपलेला आहे आणि आम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण यश आलं आणि आज तमाम केजवासियांनी 35 वर्षापासून पाहिलेले स्वप्न आज पूर्णत्वाला उतरलेले आहेत. आणि ते आज या ठिकाणी त्याचा उल्लेख करताना 1991 पासून ही लढाई सुरू झाली. ज्या ज्या लोकांनी यात योगदान दिलं, ज्या ज्या नेतृत्वाने ह्यात योगदान दिलं, त्या नेतृत्वांचं सगळ्यांचं इथं नाम उल्लेख होणं अत्यंत जरुरीचं आहे. कारण त्यांच्या प्रयत्नामुळे जी शिदुरी तयार झाली, त्यांच्या प्रयत्नामुळे जे यशाची पायरी मिळाली, त्याचं फक्त तोरण बांधण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि ते सौभाग्य आज आम्हाला या 5 वर्षाच्या काळामध्ये ज्या लोकांच्या आशीर्वादानं, ज्या लोकांच्या सहयोगानं आम्हाला या ठिकाणी त्यांची सेवा करण्याची किंवा सेवक म्हणून काम करण्याची जी संधी मिळाली, त्याचं सोनं करण्याचा योग आम्हाला या ठिकाणी आला. आणि या मातीशी इमान राखून या मातीचं ऋण फेडण्याचा थोडा बहुत प्रयत्न आमच्याकडून या ठिकाणी झालेला आहे. सुरुवातीला 91 मध्ये स्वर्गवासी विलासरावजी देशमुख साहेब यांनी यासाठी पूर्णत्वानं मदत केली. त्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये आदरणीय अंकुशरावजी इंगळे साहेब या ठिकाणी काम करीत होते. त्यांनी सुद्धा इमान इतबारे त्यावेळेस प्रयत्न केला, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ते होऊ शकलं नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी काम करीत असताना कैलासवासी आदरणीय विमलताईजी मुंदडा साहेब यांनी खूप इमानदारीनं त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करीत होतो. त्यावेळेस ज्येष्ठ नेते नंदकिशोरजी मुंदडा असतील, ताई असतील, यांनी त्यावेळेस पूर्णपणे ताकदीनं प्रयत्न केला, परंतु त्यावेळेस काही लोकांच्या हेकेखोरेपणामुळं ते शक्य होऊ शकलं नाही. त्यानंतर त्या काळामध्ये देशाचे खासदार आदरणीय रजनीताईजी पाटील साहेब यांनी खूप प्रयत्न केले. त्यावेळेस बी काही तांत्रिक अडचणी उपलब्ध झाल्या. त्यांचे इथं काम करणारे जे सहकारी असतील त्यांना त्यावेळेस त्या पद्धतीचं नियोजन जमलं नाही आणि ताई साहेबांनी सुद्धा इमान इतबारे प्रयत्न करून सुद्धा ते त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. त्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी आमचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि चालू काळामध्ये आमचे नेते रमेशराव आडसकर साहेब, आम्ही आणि या ठिकाणी काम करणारे सगळे आमचे सहकारी यांनी हे जे ज्या ज्या काळामध्ये या सर्व लोकांनी प्रयत्न केले, त्या प्रयत्नाची शिदुरी आम्ही पुढे घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ही सगळी शिदुरी आणि आमचे प्रयत्न त्यामध्ये आता चालू आमदार पण गेल्या वेळेस त्यांनी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून खूप प्रयत्न केला. या सगळ्यांच्या कार्याची नोंद आणि त्यांची स्तुती आणि त्यांचं योगदान आपल्याला कदापि विसरता येणार नाही. आणि त्या सगळ्यांच्या कामाची शिदुरी घेऊन आम्ही या ठिकाणी सगळी शिदुरी नेऊन या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादाजी पवार साहेब यांच्या समोर आम्ही ती गठुडं उघडलं आणि त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली. या कामामध्ये आमदार अमरसिंह पंडित असतील, राजेश्वरजी चव्हाण असतील, या सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये आम्हाला मदत केली आणि ते सगळे गटुडी त्यांच्या समोर उकलल्यानंतर याचं गांभीर्य आणि आवश्यकता आदरणीय दादांच्या समोर गेल्या मीटिंगमध्ये आम्ही मांडली. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, याचंच नाव महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत. हे आता पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकता पडलेली नाही. हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी आम्ही त्यांना मांडलं आणि त्यांनी आम्हाला त्याला हिरवा कंदील दाखविला आणि लागलीच कलेक्टर साहेबांना त्या पद्धतीचे त्यांनी आदेश दिले आणि त्या आदेशाचं खऱ्या अर्थानं मूर्तरूप या महसूल विभागात काम करणारे सगळे अधिकारी, मग तलाट्यापासून तहसीलदारपासून, डेप्युटी कलेक्टर पासून कलेक्टर साहेबापर्यंतच्या सर्व अधिकाऱ्यांनी, कृषी खात्याचे अधिकारी असतील, मोजणी खात्याचे अधिकारी असतील, सगळ्या अधिकाऱ्यांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी आम्हाला योगदान दिलं. आणि आज 35 वर्षापासूनच पाहिलेलं केजवासियांनी आणि केज शहरातील व्यापाऱ्यांनी पाहिलेलं स्वप्न आज पूर्णत्वाला गेलेलं आहे. या कामामध्ये आमचे सर्व पक्षीय नगरसेवक यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि हे फलित एकीचं फलित आहे. आम्ही गावचा विकास करीत असताना कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता आणि आमचे वरिष्ठ मंडळी सुद्धा राजकारण न करता एक विकासाच्या कामामध्ये त्यांनी जी आम्हाला मदत केली ती मदत आज पूर्णत्वाला झालेली आहे. आणि आम्ही 35 वर्षापासून पाहिलेलं स्वप्न आज आमच्या माध्यमातून, आमच्या प्रयत्नातून, या वरिष्ठांच्या सहकार्यातून आज पूर्ण होत आहे आणि ते भाग्य आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. या ठिकाणी मला मनस्वी खूप आनंद होत आहे. आज एक सुशिक्षित नगराध्यक्ष लाभल्यानंतर या केज शहराचा विकास कसा होऊ शकतो आणि त्या पद्धतीनं जर आपली तळमळ असेल, आपल्याला जर या मातीशी इमान राखण्याची तळमळ असेल, आपल्याला या लोकांचं ऋण फेडण्याची जर इच्छा असेल तर आज आपण या केज शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतो. हे एकदा पुन्हा आमच्या प्रयत्नातून सिद्ध झालेलं आहे. वेगळे वेगळे पक्ष वेगवेगळ्या वेळी काम करत होते, त्यामुळे मी सर्व पक्षांचा, सर्व पक्षीय नेत्यांचा या ठिकाणी केजवासियांच्या वतीनं मनापासून ऋणी आहे. पत्रकार बांधवांनी वेळोवेळी त्या गोष्टीला उजाळा देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मी पत्रकार बांधवाचे सुद्धा त्या सगळ्यांचा ऋणी मानतो. आणि त्याचप्रमाणे आमचे व्यापारी बांधव सुद्धा आज 22-22 हजार रुपये भाडं एका दुकानाला भरतात. म्हणजे आज सगळ्यात मोठा प्रश्न हा आमचा होता आणि तो प्रश्न आज मार्गी लावण्यासाठी आमचा प्रयत्न, आमची मेहनत, आमची इमानदारी, आमची लोकांप्रती असणारी निष्ठा हे आम्हाला कामी आली. आणि लोकांनी जो दिलेला आशीर्वाद होता, लोकांनी जे दिलेलं प्रेम होतं ते पूर्णत्वाला नेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी पूर्ण झालेलो आहोत. आणि त्या ठिकाणी माझ्या व्यापारी बांधवांना मी आश्वस्त करू इच्छितो की लवकरच आमच्या सगळ्या वरिष्ठ कुठलंही राजकारण न करता, मग ते आदरणीय आडसकर साहेब असतील, रजनीताई पाटील असतील, आज त्या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे असतील, आणखीन आमच्या राजेश्वरजी चव्हाण असतील आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन, सर्व पक्षीय लोकांना बरोबर घेऊन केजच्या विकासाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न करून एक लवकरात लवकर कशा पद्धतीचे भव्य आणि दिव्य असं व्यापारी संकुल या ठिकाणी उभा राहून व्यापाऱ्यांचे अश्रू पुसण्याचं आपण काम करणार आहोत. एक सक्षम नगराध्यक्षाला 5 वर्षाचा योग मिळाला आणि त्यांचं सुद्धा तो मिळालेला योग खऱ्या अर्थाने या ठिकाणी कामी आला. या ठिकाणी मला ते सुद्धा सांगण्यासाठी फार आनंद होत आहे. आज एवढं चांगलं काम 35 वर्षाचं अडलेलं काम आमच्या हातून पूर्ण होत आहे, त्यामुळं मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमचं ऊर भरून येत आहे. परंतु हे आनंदाश्रू आज आमचे व्यर्थ गेले नाहीत याचा मनस्वी आनंद होतो. आणि हे सगळ्या गोष्टी करीत असताना या सगळ्या नेतृत्वाचं आम्ही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यानंतर सुद्धा आमच्या आदरणीय आमदारताई असतील, यानंतर काकाजी असतील, यानंतर रजनीताई असतील, आडसकर साहेब असतील, अंकुशरावजी असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांना बरोबर विश्वासात घेऊन या केजच्या विकासासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू. कुठलंही राजकारण करणार नाही, कारण शेवटी आम्ही इनामदार आहेत. केजच्या विकासासाठी प्रत्येकाच्या दारी झोळी घेऊन जाण्याला आम्हाला काय लाज वाटत नाही, कारण इनामदार हातमे झोली दारोदार. या केजच्या विकासासाठी, केजच्या भविष्यासाठी कुणापाशी जायची जरी वेळ आली तर त्याच्यासाठी आपण मागू. आणि पुनश्च एकदा या महाराष्ट्राचे बुलंद आवाज, लाडकं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं मनापासून तमाम केजवासियांच्या वतीनं, पत्रकारांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीनं, नगराध्यक्षांच्या वतीनं, नगरपंचायतच्या वतीनं मी मनापासून त्यांना पूर्ण पूर्ण आभार मानतो, धन्यवाद देतो. इथून पुढे केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी असंच त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद आम्हाला लाभावे. आणि आजच्या मीटिंगमध्ये आपण सर्वे नंबर 104 जो या ठिकाणी शासकीय गोडाऊन आहे, त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे तुम्ही डोळ्यानं बघितली, ते तुम्ही कधी बघत नाहीत, पण आम्ही बघितली. जे न देखे कवी वो देखे रवी, अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काम करतो. त्याची सुद्धा मागणी आम्ही त्यांच्यासाठी केलेली आहे. जिल्हा परिषदची शाळा बंद पडण्याच्या अवस्थेत आहे, एखादी वर्ग शाळा चालू आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होऊन ते सुद्धा संपण्याच्या मार्गावर आहे. ती सुद्धा प्रश्न आम्ही गेल्या मीटिंगमध्ये घेतलेला आहे. आणि आता जिल्हा परिषद शाळा असेल, तो गडवानाचा विषय असेल आणि फलोत्पादनाचा तर मार्गी लागलेला आहे. या तीन ठिकाणी एक भव्य दिव्य असे व्यापारी संकुल उभा करून केजच्या व्यापाराचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यासाठी सर्व वरिष्ठांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी आम्हाला सहकार्य करावं. आणि याच्यामध्ये एवढी लोकांची भावनेचा विषय आहे, जर कुणी पायात पाय घालण्याचा प्रयत्न जरी केला तर जनता त्यांना माफ करणार नाही, अशा पद्धतीची या ठिकाणी मला आशा आहे. आणि आज पुनश्च एकदा सर्व पत्रकार बांधवांचे, सर्व वरिष्ठांचे, कुणाचं अनावधानानं चुकून कुणाचं नाव राहिलं असेल तर तमाम केजवासियांचे, तमाम पक्षात काम करणाऱ्या विविध नेत्यांचे, सगळ्यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि पुनश्च एकदा आमच्या सर्व सहकारी प्रत्येक पक्षाच्या नगरसेवकांचे मनापासून आभार मानतो आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचे आभार मानून आजची या ठिकाणची ही गोड बातमी आज तुमच्या माध्यमातून मी माझ्या केजवासियांना समर्पित करतो. ही आजचा विजय, आजची कामयाबी, आजचं ही यश ही माझ्या तमाम केजवासियाला समर्पित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय भीम, जय भारत. अस्सलाम वालेकुम. जागा आपल्याला दिलेली आहे 100 बाय जवळपास 1000 फूट जागा आपल्याला मिळालेली आहे. 2 एकर जागा, 81 आर जागा आम्हाला मिळालेली आहे. आणि विशेष म्हणजे हे आदेश जी पारित झालं, ही सातबारा जी बनली, ही इनामदाराच्या सहीनं बनली, ही बी आमचं भाग्य आहे. काय तर ही बी गोष्टी <laughs> एक फेर वाचून दाखवतो, एकच मिनिट फक्त. फेर वाचून दाखवतो. चौरस मीटर, 30 मीटर बाय 270 मीटर जमीन कृषी संवर्धन, पशुसंवर्धन विभाग व मत्स्य व्यवसाय विभाग, फलोत्पादन कक्ष मुंबई यांना निर्धारितरित्या उपलब्ध असलेली जमीन वाटप करण्यात आलेली आहे. सदरील वाटप करण्यात आलेल्या जमिनीची चतुर्सीमा पूर्वेस सर्वे नंबर 4, पश्चिमेस कानडी रोड, उत्तरेस 104 व 6 मध्ये शिल्लक जमीन, तसेच दक्षिणेस बीड परळी रोड रस्ता आदेशान्वयी नमूद सर्व. क्या हे जे फोटो घ्या. जे कोणी असेल ते कोहिनूर असो काय हिरा असो काय त्याला घेणं देणं? हा? अहो, जशी कृषी खात्यानं जशी अक्वायर केलेली जागा आहे, त्या अक्वायर करताना जी चतुर्सीमा आहे ती चतुर्सीमा टाकावी लागेल ना, त्याला बदलता येणार नाही ना. आल्यानंतर आम्हाला दोन पर्याय आहेत. एक तर आम्ही बीओटी तत्वावर ची मागणी शासनाकडे मागूत किंवा त्यांना 50 करोड रुपये आम्हाला बांधकामासाठी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून द्या म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडे मागणी करू.
व्यापाऱ्यांना प्रायोरिटी कुठे राहील व्यापाऱ्यांना नंतर ते गाळे वगैरे?
नाही, तिथं आता लय लांबाची गोष्ट आहे ना, परंतु एवढंच आहे की सगळ्याला विश्वासात घेऊन केजच्या विकासाची वाटचाल केली जाईल. आणि आज या निर्णयामुळं केजमध्ये दिवाळी साजरी होत आहे दिवाळी पूर्वीच. आणि तिसरी गोष्ट, आज हारून इनामदार आणि सीता बनसोडच्या लोकांनी टाकलेल्या विश्वासाला एक तुरा लावण्याचं, शिखर बांधण्याचं काम आज झालेलं आहे. एवढंच आमचं या ठिकाणी म्हणणं आहे.